आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आमदार गोपीचंद पडळकर यांची सोन्याळ विवेकानंदवस्ती आदर्श शाळेला सदिच्छा भेट. आज सोन्याळ, तालुका जत येथील सांगली जिल्हा आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त तसेच मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद प्राथमिक विवेकानंद वस्ती कन्नड शाळेला जतचे लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी सदिच्छा भेट दिली. आमदार साहेबांनी निसर्ग संपन्न शाळेचा परिसर, विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि भौतिक सुविधा पाहून समाधान व्यक्त करत मुख्याध्यापक श्रीशैल मुचंडी सर व सहशिक्षिका प्रतिभा कराजनकी मॅडम यांचे कौतुक केले आणि शाळेला आवश्यक ती मदत देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी भाजपा युवा नेते संजय अण्णा तेली, सोनाळचे माजी उपसरपंच सिद्धू पुजारी, विद्यमान उपसरपंच संगप्पा भीमन्ना मुचंडी, प्रवीण मुचंडी, अमोल गारळे आणि तानाजी गारळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या कार्याचे आणि शिक्षकांच्या समर्पणाचे विशेष अभिनंदन केले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.